लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेशोत्सव सुरू झाला की महिला वर्गात वेध लागतात ते गौरी आगमनाचे. कुटुंबियांच्या परंपरेनुसार तसेच रीतिरिवाजानुसार घराघरांमध्ये, शहरा शहरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं गौरी उत्सव साजरा केला जातो. मात्र गौराईंपुढे केली जाणारी सजावट हा सर्वच महिलांच्या आणि कुटुंबियांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्या गौरी सुंदर दिसाव्यात यासाठी जीवाची पराकाष्ठा केली जाते. दरवर्षी गौरीसमोर नवीन कुठली आरास करायची याची अगदी महिनाभरापासून आधीच तयारी केली जाते आणि याच गौरी गणपतीसमोरील डेकोरेशनवरून त्या घराची कल्पकता समजून येते. नाशिकमध्ये तिडके कॉलनीतील नयनतारा सोसायटीत राहणाऱ्या शिल्पा पारनेरकर यांनी यंदाच्या वर्षी आपल्या गौरी गणपतीपुढे 12 बलुतेदार ही प्रथा साकारली आहे. काळ बदलत चालला, त्यानुसार काही प्रथा मागे पडत गेल्या. पूर्वीच्या काळात सुरू असलेली 12 बलुतेदार पद्धत आता पूर्णपणे बंद झालेली आहे. पुढील पिढीला ही मागील पद्धत समजावी याकरता शिल्पा पारनेरकर यांनी आपल्या गौराईपुढे 12 बलुतेदार पद्धत साकारली आहे. शिल्पा पारनेरकर आणि त्यांच्या कुटुंबांनी साकारलेल्या या देखाव्याचं सर्वत्र विशेष कौतुक केलं जात आहे. दरम्यान शिल्पा पारनेरकर यांनी नाशिक न्यूजशी बोलताना या देखाव्याबाबत अधिकची माहिती दिली आहे.
नमस्कार, मी शिल्पा लक्ष्मीकांत पारनेरकर. मी नयनतारा सिटी वन तिडके कॉलनीमध्ये राहते. माझ्या घरी यावर्षी मी 12 बलुतेदार ही संकल्पना डोक्यात घेऊन 12 बलुतेदार हे आपल्या घरामध्ये डेकोरेशनमध्ये केलेलं आहे. 12 बलुतेदार म्हणजे लहान मुलांना माहितीच नाही की 12 बलुतेदार म्हणजे काय असतात. त्याच्यामध्ये चर्मकार आहे, नंतर न्हावी आहे, नंतर कुंभार आहे, सोनार आहे, तबले डग्गे बनवणारे आहे, टोकऱ्या बनवणाऱ्या बायका आहेत. असे सगळ्या प्रकारचे आपण ह्याच्यामध्ये मांडलेले आहेत. एका ठिकाणी आपण गोंधळी दाखवलेत की गोंधळी पण मुलांना माहिती नसतो की गोंधळ काय असतो, तर आपण गोंधळी ठेवलेले आहेत. एका साईडला बैलांची पूजा जी आपण बैलपोळ्याला करतो ती बैलपोळ्याची पूजा दाखवली आहे, चूल दाखवली आहे, हँडपंप दाखवला आहे, नंतर ताक काढणारी बाई दाखवली आहे, याच्यामध्ये एक छोटं शेत दाखवलं आहे, शेतामधलं घर आणि एका बाजूनी बैलगाडीमध्ये तो सामान घेऊन चालणारा माणूस, अशी आपण ह्या ह्याच्यामध्ये दाखवले. मुलांना माहिती नसतं की पूर्वी कसं की गावामध्ये सगळे हे 12 बलुतेदार असायचे आणि ज्याच्याकडनं आपण जी वस्तू घेऊ त्याच्या बदल्यामध्ये आपण गहू किंवा तांदूळ किंवा घरातलं जे आपलं धान्य असेल ते त्यांना देऊन आपण त्या वस्तू घेत होतो. पूर्वी पैशाचा व्यवहार चालायचा नाही, हा धान्या स्वरूपामध्ये किंवा वस्तूंच्या स्वरूपामध्येच हा व्यवहार चालायचा. त्यामुळे लोकांना ही संस्कृती पूर्वीच्या काळामध्ये होती, मुलांना माहिती नाही आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये कमीत कमी 200 ते 250 लहान मुलं असतील. मी त्यांनाही आमच्या सोसायटीच्या ग्रुपवर टाकलेलं आहे की प्रत्येकाने लहान मुलांना घेऊन या आणि आपल्या घरामध्ये ही 12 बलुतेदारांची आपण संकल्पना जी मांडली आहे याच्यामध्ये डेकोरेशनच्या स्वरूपामध्ये ती मुलांनी नक्की पाहावी. आणि अजूनही कुणी आजूबाजूच्या न्यूज बघितल्यानंतर बघायची असेल तर आपण नक्कीच 2 दिवस ही सगळं ठेवणार आहे, तर कुणीही येऊन बघू शकता.
ग्रामीण जीवन पद्धती आणि 12 बलुतेदार पद्धती पुढील पिढीला समजाव्यात या उद्देशानं ही आरास पारनेरकर कुटुंबियांनी साकारली आहे. दरम्यान पारनेरकर कुटुंबाने साकारलेला हा देखावा पाहण्यासाठी त्यांच्या घरी मोठी गर्दी होत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.